मागील चाळीस वर्ष एक हाती सत्ता हाताळलेल्या माजी आमदार राजन पाटील यांना धक्का दिलाय. राष्ट्रवादी Congress पार्टी शरद पवार गटाचे राजू खरे यांनी मोठं मताधिक्य घेत विजय मिळवलाय. उपमुख्यमंत्री eknathshinde यांचे समर्थक समजले जाणारे राजू खरे हे शरद पवार गटातून आमदार झालेत. दरम्यान नुकतीच त्यांनी मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांच्या समवेत eknathshinde गटाचे जिल्हाप्रमुख चरणराज चौरे तर माजी जिल्हाध्यक्ष रमेश बारसकर होते. परंतु त्यांच्या व्यतिरिक्त यावेळी ajitpawar यांच्याबरोबर राजू खरे यांची पंधरा मिनिटे बंद दाराआड चर्चा झाली. या गुप्त बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा झाली याची कुजबूज आता कार्यकर्त्यांमध्ये सुरू झाली आहे.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकरणं, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँडसमोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.